शिवा कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. अखिल भारतीय वीरशैव कर्मचारी महासंघ नांदेडच्या वतीने नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक प्राध्यापक मनोहर धोंडे, तर उद्घाटक म्हणून लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या हस्ते M P S C, NEET, J E E, medical, engineer, दहावी, बारावी शिष्यवृत्ती व विविध शासकीय कार्यालयात नोकरीत रुजू झालेले कर्मचारी व गुणवंतांचा सत्कार करण्यात आला.
शिवा संघटनेतर्फे आणि कर्मचारी महासंघातर्फे आज गुणवंत विद्यार्थ्याचा गौरव सोहळा कुसुम सभागृहामध्ये पार पडतोय नांदेड येथे. ह्याचा मनस्वी आनंद आहे आणि गुणवंत विद्यार्थ्याचं कौतुक करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे सगळ्याच समाजातील विविध स्तरातील सगळ्यांचं हे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य शिवा संघटना आणि कर्मचारी महासंघ चांगल्या पद्धतीने पार पाडतोय, त्याचा मला मनापासून आनंद होतो आणि या कार्यक्रमाला आणि गुणवंत विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. गुणवंत विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत आणि नक्कीच असे कार्यक्रम हे समाजाने वेगवेगळ्या स्तरावर आयोजित केले पाहिजे आणि गुणवंतांना प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मला वाटतं.
शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागील गेल्या पंचवीस वर्षापासून नांदेड जिल्ह्यातल्या गुणवंताचा सत्काराचं आयोजन केलं जात आहे. याही वर्षी शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांनी जवळपास जिल्ह्यातले वेगवेगळ्या क्षेत्रातले पाचशे गुणवंताचा सत्कार आज या ठिकाणी संपन्न झाला. ज्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे असतील किंवा आपले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठराव भोसीकर असतील किंवा जे U P S C M P S सीसाठी जे अकॅडमी आणि पब्लिकेशन पुण्यामध्ये चालवतात ते प्राध्यापक हनुमंत हतनुरे असतील, यासारखे मान्यवर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून चौथी स्कॉलरशिपपासून ते यू पी एस सीपर्यंत आणि सेवानिवृत्त झालेले काही प्रमुख कर्मचारी असतील किंवा एम पी एस सी माध्यमातून डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार झालेले असे अनेक गुणवंत, आज पाचशे गुणवंताचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी पुनश्च एकदा माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं शिवा कर्मचारी महासंघ नांदेड जिल्हा शाखेचं अभिनंदन करतो आणि पाचशे गुणवंताचं भावी आयुष्यासाठी त्यांचं अभिचिंतन करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या संबंधानं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर आम्ही शिवा संघटना म्हणून नाही तर सेवा जनशक्ती पार्टी म्हणून महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सहभागी झालो.
सन्माननीय शरदचंद्र पवार असतील किंवा इतर महाविकास आघाडीचे मान्यवर असतील, यांनी लोहा विधानसभेची जागा ही सेवा जनशक्ती पार्टीला सोडण्यात येईल असा शब्द दिल्यानंतरच आम्ही महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालो. आणि त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये सेवा सेवा जनशक्ती पार्टीने लोहा विधानसभेसहित दहा विधानसभेच्या जागा मागितलेल्या आहेत. त्यावर काय निर्णय होते आपण बघू. जर दिलेला शब्द पाळला तर आनंद आहे आणि जर शब्द पाळला नाही तर सेवा जनशक्ती पार्टी म्हणजेच सेवा संघटना महाराष्ट्रामध्ये किमान पंचवीस ठिकाणी उमेदवार उभा करणार आहे.
अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेची शाखा असलेल्या शिवा संघटना या संघटनेच्या कर्मचारी महासंघाच्या वतीनं नांदेड जिल्हा शाखा मागील वीस वर्षापासून गुणवंतांचा सत्कार सोहळा आयोजित करत असते. या सत्कार सोहळ्यामध्ये शालेय पातळीपासून इयत्ता पाचवी, आठवी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, एन एम एम एस परीक्षा, दहावी आणि बारावीतील विशेष गुणवंत विद्यार्थी, यासोबतच उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षा U P S C, M P S C, त्यासोबतच नीट, जे ई सारख्या परीक्षा या वेगवेगळ्या पातळीवरील स्पर्धे स्पर्धेतील विशेष असे नामांकित गुणवंतांना आपण या ठिकाणी सत्कारासाठी, गुणवंतांच्या सन्मानासाठी पाचारण करत असतो. यामध्ये दरवर्षी यू पी एस सी असो, एम पी एस सी असो, अशा वेगवेगळ्या पातळीवरचे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी बोलवतो. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीचे काही मार्गदर्शक, यासोबतच समाजातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील अधिकारी गण यांनाही मार्गदर्शनासाठी बोलवलं जातं. आज दोन हजार चोवीसचा हा गुणवंताचा सोहळा शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा तथा संस्थापक सन्माननीय मनोहर धोंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. आजच्या या कार्यक्रमाला लातूर विभागाचे, लातूर मतदारसंघाचे माननीय खासदार शिवाजीराव कोळगे साहेब उद् उद्घाटक म्हणून होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक सन्माननीय डॉक्टर निळकंठ भोसीकर साहेबही आज या ठिकाणी उपस्थित होते. लोकसे अकॅडमीचे लोकसेवा अकॅडमी पुणेचे सन्माननीय हातनुरे साहेब आज विशेष मार्गदर्शन करण्यासाठी, पालकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा गुणवंतांचा सत्कार सोहळा झाला. आज नांदेड जिल्ह्यात एम पी एस सीद्वारे सिलेक्शन झालेले, निवड झालेले उपजिल्हाधिकारी पदावर, पी एस आय पदावर, तहसीलदार पदावरच्या विद्यार्थ्यांचा जसा गुण या ठिकाणी सत्कार झाला, त्यासोबतच नीटमध्ये यशस्वी झालेले, जेईमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आम्ही पार पाडला. साधारणतः पाचशे विद्यार्थ्यांचा हा सत्काराचा सोहळा आज आम्ही या ठिकाणी कुसुम सभागृहामध्ये आजच्या दिवशी पार पाडलेला आहे. या सर्व सर्वांसमवेत त्यांना मार्गदर्शन पालकांनाही होतं आणि विद्यार्थ्यांनाही होतं. पुढच्या काळामध्ये उत्तुंग अशी यश विद्यार्थ्यांनी मिळवावं, पुढचे टप्पे आपण घ्यावेत असे संदेश आपण या व्यासपीठावरून सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिलेले आहेत. आजचे गुणवंत हे उद्याचे यशवंत होणार आहेत अशी कल्पना मांडूनच आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिवा कर्मचारी महासंघ हा कार्यक्रम आयोजित करत असतो. याच्यात सर्व कर्मचारी, शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, एकवटून आम्ही एक या हा कार्यक्रम सोहळा पार पाडतो. आजचा हा कार्यक्रम अगदी यशस्वी आणि भव्य दिव्य झालेला आहे असं मला वाटतं.